ांचा जल्लोष पीओपीवर बंदी उठल्याने कारखानदार आनंदात पीओपीवर बंदी असल्या कारणाने गणपती कारखानदार मोठ्या चिंतेत होता महाराष्ट्रामध्ये पीओ पीची मूर्ती मोठ्या प्रमाणात असल्याने कारखानदार मोठ्या चिंतेत होते की बंदी जर उठली नाही तर कसं होणार कारखाना कसा चालवायचा कामगारांचे पगार कसे द्यायचे या चिंतेने ते परेशान झाले होते परंतु कारखानदाराच्या एकजुटीने मेहनतीने जो लढा दिला गेला त्यामुळे पीची वरची बंदी उठल्याने त्यांनी आनंद व्यक्त केला आहे यामध्ये हमरापूर तांबडशेत जोहे कळवा या विभागामध्ये कारखानदार तसेच काम कारागिरी करणाऱ्या कामगारांनी मोठ्या उत्साहामध्ये गणपती बाप्पाची मिरवणूक आनंद व्यक्त केला आहे प्रतिनिधी संजय गायकवाड पेन रायगड आज जो आम्हाला हायकोर्टातनं जो निर्णय दिलेला आहे जे ओ पी बंदीवर ती उठवलेली आहे सर्वप्रथम मी हायकोर्टाचे आभार मानतो कारण आज जी बंदी उठले उट उठवलेली आहे त्याच्यामुळं हा हमराव विभाग एक प्रसन्नमय झालेला आहे आनंदित झालेला आहे कारण असंख्य कामगार असंख्य मूर्तिकार ह्याचे सह सा, सहभागी झालेले आहेत आणि ही आजची मिरवणूक चलोचलत आम्ही साजरी करत आहोत दादा आज हमरापूरमध्ये जल्लोष करण्यात येत आहे गणपती मूर्तीवर जी बंदी घालण्यात आली होती पी ओ पीवर ती उठवण्यात आली होती त्यानिमित्त आज सर्व मूर्तिकार कारखानदार एकत्र जमलेत आणि मोठ्या उत्साहाने जल्लोष आहेत काय सांगाल तुम्हाला आज कोर्टाने आम जे आमच्या पी ओ पीवरील निर्बंध उठवले त्यामुळे सर्व मूर्तिकारांना दिलासा मिळाला आहे त्यामुळे सर्व मूर्तिकार एकदम आनंदित आहेत त्यामुळे सर्वांनी आता आजचा दिवस आम्ही जल्लोषासाठी ठेवलेला आहे आमच्या विजयासाठी ठेवलेला आहे आणि अमरापूर विभागात आज मोठ्या जल्लोषात आम्ही नाचणार आहोत गाणार आहोत सर्व गा मूर्तिकार नेमकं काय झालं होतं ह्या बंदीवर काय विषय होता त्याचा पीओ पी पीओ पीवर मुळात बंदी आलीच नव्हती पर्यावरण खात्याने फक्त एवढंच हे केलं होतं की विसर्जनावर तुम्ही व्यवस्था करा परंतु काही मातीवाले होते आमचे विरोधक होते त्यांनी थोडा भ्रमण आमचं हे केलं निराशा के करून त्यांनी सांगितलं की पियुतीवर बंदी आलेली आहे पण ती बंदी नसताना आज आम्हाला जो दिलासा मिळाला त्यामुळं आमच्या सर्व आमरापूर विभागातील मूर्तिकार एकदम आनंदित आहेत महाराष्ट्रातील मूर्तिकार आनंदित आहेत गणेश मूर्तिकारांची जी त्यात ओ पीची बंदी आठवलेली आहे त्या ओ पी बंदी आठवल्यामुळे आमच्यात जो काही उत्साह निर्माण झालेला आहे तो उत्साह गगनाला न भेडा असा आहे अत्यंत मनापासून आनंद झालेला आहे की आमच्यासारख्या या गरीब जनतेची कलाकारांचं जे हात बंद झाले होते ते बंद आज बंद हात झालेले आहे ना आज खोललेले हात आहेत शासनाचे आणि हायकोर्टाचे आम्ही ऋणी आहोत अशाच पद्धतीने आयुष्यभर हे आमचे पीओपीचे धंदे आयुष्यभर चालू राहो हीच ईश्वर प्रार्थना करतो आणि त्याच्या संदर्भातच आम्ही आज जल्लोष करतो आहोत आम्हाला जी उच्च न्यायालय पीओ पी बंदी हटवली आहे त्या पीओपीच्या पीच्या बंदी हटवण्याबद्दल मूर्तिकारांचा उत्साह भरपूर मोठ्या प्रमाणात झालेला आहे उत्साह त्या प्रत्यर्थ आम्ही ही रॅली काढली आहे रॅलीत पण आम्ही चॅलेंज साजरा करणार हो, आहोत चॅलेंज मोठा उत्साहात करणार आहोत गणेश उत्सव हा महाराष्ट्राची शान आहे आणि त्या शानवरतीच काही समाजकंटक आणि बंदी घालण्याचा प्रयत्न केला परंतु नेहमी विजय हा सत्याचाच असतो महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच सांस्कृतिक मंत्री आशिष शाह साहेब यांच्या पुढाकाराने जी ओ पी, पी वरची बंदी होती ती कायमस्वरूपी उठलेली आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या सर्व मूर्तीकारांमध्ये तसेच कामगारांमध्ये एक चैतन्य निर्माण झाले आहे आणि चैतन्य जे निर्माण झाले त्याचा जल्लोष म्हणून आज विजय यात्रा ही निघालेली आहे तसं पाहिलं तर यामध्ये आज हमरापूर संघटनेमध्ये एक मूर्तिकार आणि कामगार वर्ग आणि टेम्पोवर्ग हे ता सर्वांचीच मेहनत याच्यामध्ये होते प्रत्येकाने आपल्या म्हणजे तनामनापासून मेहनत केली आज आणि मेहनतीचं फल आज आपण आपल्या सरो समोर आहेच त्यासाठी खऱ्यानेच अत्यंत आकर्षक मूर्ती रंगवण्याचं काम आमच्या जे पेंटर किशोर पाटील यांनी केलेले आहे त्याबद्दल त्यांचं आम्ही या मंडळाच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करत आहोत